काल रात्री nanded जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि आपण बघतोय मुदखेड तालुका असेल, अर्धापूर असेल, भोकर तालुक्याचा काही भाग मोठ्या प्रमाणात जो इथं केळी बागायतदार शेतकरी आहे, केळी उत्पादक शेतकरी आहे, आपण मागे बघू शकता की त्यांच्या बागाच्या बागा या ठिकाणी केळीच्या उद्ध्वस्त झालेल्या दिसत आहेत. आणि मी आज या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणीसाठी आलेलो आहे. इथले तहसीलदार आहेत, डेप्युटी कलेक्टर आहेत आणि आम्ही या ठिकाणी आपण बघतो की शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर मी या ठिकाणी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की आपण तात्काळ या सर्व केळीबाधित शेतकऱ्यांची आपण पंचनामे करावेत, शासनाला त्वरित अहवाल द्यावा आणि त्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते त्वरित शासनाकडून या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात यावं. प्रामुख्याने ग्रामीण भागामधला शेतकरी काहीशा प्रमाणात हवामानाविषयी अन्नभिन्न असतो, म्हणजे त्याला टीव्हीच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून माहिती होते, पण शासनाने अनेक ठिकाणी ऑटोमॅटिक वेदर स्टेशन या ठिकाणी उभारल्या जातील म्हणून सांगण्यात आलं होतं, पण या भागामध्ये ऑटोमॅटिक वेदर स्टेशन अद्याप कार्यान्वित झालेलं नाही. जर ऑटोमॅटिक वेदर स्टेशन असलं तर त्या भागातल्या शेतकऱ्यांना त्या नुकसानीची थोडीशी कल्पना आली असती, काय वादळ येणार आहे, किती प्रमाणात पाऊस येणार आहे, म्हणजे शेतकरी थोडासा सतर्क राहिला असता असं मला वाटतं.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.